नमस्कार, SWARANJALI या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. बैलपोळा विशेष सुंदर गीत ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पाऊल पडती रानात खुळखुळ वाजती गळ्यात, पाऊल पडती रानात खुळखुळ वाजती गळ्यात, जीवाचं न राहत या भान, कष्टाचं मोल माझ्या हिऱ्याची हीच एक खान, कष्टाचं मोल माझ्या हिऱ्याची हीच एक खान. ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी, ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी. काळ्या मातीत रान शेतात डुलत खेळत खेळत डुलत डाव साधती, साऱ्या शिवाराची पीक वाऱ्यावर नाचती, मुक्या जनावराची कळकळ मनात ठासती. उठ रे गड्या डुलत माना मला रे बोलती, उठ रे गड्या डुलत माना मला रे बोलती. ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी, ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी. सण आला वर्षाचा उत्सव करून हर्षाचा, नटून थटून लगबगीन ताट सजलं दिव्याचं, राजा सर्जाने पांग फेडलं जीवाचं, माझ्या अंगणात सुख चांदण्या हो खेळती, घरात लाल कुंकवाची लक्ष्मी नांदती, बैल पोळा खट्याळ माया मलार लावती, बैल पोळा खट्याळ माया मलार लावती. ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी, ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी. पाऊल पडती रानात खुळखुळ वाजती गळ्यात, पाऊल पडती रानात खुळखुळ वाजती गळ्यात, जीवाचं न राहत या भान, कष्टाचं मोल माझ्या हिऱ्याची हीच एक खान, कष्टाचं मोल माझ्या हिऱ्याची हीच एक खान. ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी, ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी, ही जोडी र जोडी खिल्लारी माझी जोडी. धन्यवाद.